दगडानं मोबाईल आणि टपोर फोन.
टाक टाक टाक.
मस्साजोगचे सरपंच माननीय संतोष भैया देशमुख यांची 9 डिसेंबरला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. निर्घृण हा सुद्धा शब्द त्याला कमी पडतोय, कारण महाराष्ट्रात पहिल्यांदाच हत्या झालेली आहे आणि त्या हत्येमधले काही आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत. जवळजवळ ह्या घटनेला 3 महिने पूर्ण होत आले, पण महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला आणखी एक आरोपी सापडलेला नाही. त्याच्यामुळं त्यांनी नैतिक जिम्मेदारी घेऊन त्यांनी त्याच्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जे आरोपी सापडलेत किंवा जो आरोपी फरार आहे त्याला तात्काळ अटक करून त्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. तसेच ज्या दिवशीपासून खंडणी चालू झाली आणि हा विषय खून प्रकरणापर्यंत आला, त्याच्यामध्ये ह्या आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यासुद्धा लोकांना ह्याच्यामध्ये सह आरोपी करून ह्यांच्यावर पण कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. आज 7 ते 8 हजार लोकसंख्येचं कार्य असणारं गाव, ह्या गावाने संतोष देशमुख कुटुंबाच्या ह्याच्यावर जो अन्याय होतोय, जे आरोपी 302 मध्ये आहेत, त्या आरोपींना VIP treatment दिली जाते. त्यांना तिथं मटण, बिर्याणी, चहा पाणी पुरवलं जातं. अशा आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी आज एक दिवसाचं गाव बंद आंदोलन केलेलं आहे. जर ह्या आरोपींना त्वरित फाशी नाही झाली तर भविष्यात उग्र स्वरूपाचे आंदोलन होतील. ह्याची दक्षता महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी घ्यायची आणि त्वरित आरोपींना, राहिलेला आरोपी अटक आणि सगळ्यांना फाशी द्यायची आणि त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना सहआरोपी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची, एवढीच मागणी आमची आज आहे. आज आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी निवेदन स्वीकारायला आले आहेत. मी त्यांना निवेदन देतोय आणि त्यांना विनंती पण करतोय की आपण आमचं म्हणणं शासनापर्यंत लवकरात लवकर पाठवून देशमुख कुटुंबाला न्याय भेटावा. काय चांगलं नाही.